शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आत्मा अंतर्गत शेतीशाळा, पिकाचे नाव सोयाबीन, मौजा आजनादेवी येथे जे काही आपण सेंद्रिय पद्धतीचे घटक आणि वापर आणि त्याचे फायदे या अंतर्गत एक प्रात्यक्षिक म्हणून श्री, आपलं नाव दादा?
रामकृष्ण डोबले.
रामकृष्णजी डोबले यांच्या शेतावर उभे आहोत. आता आपण या ड्रममध्ये इथं आपण जीवामृत तयार केलेलं आहे आणि हे जीवामृत आता आपण ड्रेंचिंगच्या स्वरूपामध्ये आपण संत्र्याच्या झाडावर देणार आहोत आणि कपाशी पिकावर आपण याची फवारणी पण करणार आहोत. तर हे अतिशय एक उत्कृष्ट, का म्हणतो आपण, द्रवरूप खत आहे. हे बनवायची विधी पण एकदम सोपी आहे. जे आपल्याकडे उपलब्ध आहे त्याच्यामध्ये आपण साधारण 180 लिटर पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण 10 लिटर गोमूत्र टाकलेलं आहे, 10 किलो गाईचं शेण टाकलेलं आहे आणि 2 किलो आपण गूळ टाकलेला आहे आणि 2 किलो आपण माती टाकली. माती कुठली टाकली आपण? याच झाडी टाकली कारण आणि आपण 2 किलो बेसन टाकलेलं आहे. आता याच झाडाची माती का घ्यायची का इथले जे आपले जे मायक्रोला राहतात हे याच्यासोबत आपले जुळून जाते, त्याच्यामुळे त्याची जे वाढ व्हायसाठी हे अतिशय चांगली मदत होते. आता हे आपण 200 लिटरचा जो ड्रम आहे हा आपण 1 एकर झाडा जो आपली जमीन आहे त्या 1 एकर जमिनीला जर आपण जर 2 वेळा जरी याची जर फवारणी किंवा आपण पाण्याद्वारे जर दिलं तर आपल्याला रासायनिक खताच्या खर्चामध्ये साधारणपणे 50% बचत करता येते, असे आम्ही स्वतःचे अनुभव घेतलेले आहे. तर माझी सर्व शेतकरी बांधवांना अशी विनंती आहे की सर्वांनी अतिरिक्त खर्च न करता रासायनिक बॅगवरचा अर्धा खर्च कमी करा, 500 रुपयाचा ड्रम घ्या आणि तुम्ही जर सर्वांनी शेतावर जीवामृत बनवलं आणि जर तुम्हाला काही अडचण आली तर आमचं जो कार्यालय आहे तालुका कृषी अधिकारी कार्यालय कारंजा, इथे तुम्ही संपर्क साधा. आम्ही कधी पण तुम्ही आपल्या सेवेसाठी तयार आहोत. तर अशा प्रकारे सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या सेंद्रिय पद्धतीचा, रासायनिक पद्धतीचा, जैविक पद्धतीचा मिश्रपणे वापर करून आपलं उत्पादन वाढवावं आणि जमीन टिकवावी.